नमस्कार, या नवडीच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर अनुकंपा तत्वावरती जे शिक्षण सेवक सध्या कार्यरत आहेत आणि अशा शिक्षण सेवकांची जर शिक्षक पात्रता परीक्षा ही पात्रता धारण केलेली नसेल, म्हणजे थोडक्यात टीईटी किंवा सीटेट परीक्षा उत्तीर्ण केलेली नसेल, तर अशा सर्व शिक्षण सेवकांसाठी काल शालेय शिक्षण क्रीडा विभागाने एक महत्त्वाचा शासन निर्णय पण निर्गमित केलेला आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही टीईटी परीक्षा दिलेल्या वेळेमध्ये पा उत्तीर्ण होऊ शकला नाही तर अशा शिक्षण सेवकांना जे अनुकंपा तत्वावरती नियुक्त आहेत तर त्यांची सेवा ही पा समाप्तही केली जाऊ शकते. तर हाच एक शासन निर्णय पण निर्गमित केला आहे. या शासन निर्णयामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे तर हे आपण समजून घेऊया, कारण जे उमेदवार अनुकंपा तत्वावरती शिक्षक म्हणून होऊ इच्छित आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा शासन निर्णय माहिती असणं गरजेचं आहे. तसेच जे अनुकंपा तत्वावरती सध्या कार्यरत आहेत परंतु टीईटी किंवा स्टेट परीक्षा उत्तीर्ण नाहीत त्यांच्यासाठी सुद्धा हा महत्त्वाचा शासन निर्णय असणार आहे. तर पहा, या ठिकाणी हा शासन निर्णय काल एकतीस जुलै पंचवीस रोजी पण निर्गमित केलेला आहे. अनुकंपा तत्वावरील नियुक्त शिक्षकांना टीईटी परीक्षा उत्तीर्ण होणं अनिवार्य करण्याबाबतीमध्ये आता टीईटी परीक्षा ही अशा शिक्षण सेवकांना जे अनुकंपा तत्वावरती नियुक्त झाले आहेत अशा सर्वांना दोन हजार चोवीस मध्येच पा कंपल्सरी केलेली होती, परंतु याच्यामध्ये काही चेंजेस झालेले आहेत. याच्यामध्ये पा वाढ झाली, जी टीईटी किंवा सीटेट परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी जो कालावधी आहे तो वाढवून दिलेला आहे. या बाबतीमध्ये हे शासन निर्णय पा तेवीस नऊ चोवीस चा पण निर्गमित केला, दोन नऊ चोवीस चा पण निर्गमित केला आणि याच्यामध्ये शिक्षण सेवकांना जे अनुकंपा तत्वावरती नियुक्त आहेत तर अशा शिक्षकांना किंवा शिक्षण सेवकांना एक नऊ एकोणतीस पर्यंत टीईटी किंवा सीटेट परीक्षा उत्तीर्ण होणं बंधनकारक आहे. जर एक नऊ एकोणतीस पर्यंत टीईटी किंवा सीटेट परीक्षा उत्तीर्ण होऊ शकले नाहीत असे शिक्षण सेवक तर त्यांची सेवा ही समाप्त केली जाईल आणि अशा शिक्षण सेवकांना दुसऱ्या विभागामध्ये पास सामावून घेतलं जाईल. परंतु आता अशा शिक्षण सेवकांच्या बाबतीमध्ये काही महत्त्वाचे निर्णय झालेले आहेत तर ते आपण या ठिकाणी पाहूया. की या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं पहा की या ठिकाणी हा शासन निर्णय कशामुळे पण निर्गमित केला तर टीईटी परीक्षा ही उत्तीर्ण असणं ही जी अर्हता आहे ही धारण न करणाऱ्या व प्राथमिक शिक्षक किंवा शिक्षण सेवक पदावर अनुकंपा तत्वावर नियुक्त झालेल्या उमेदवारांच्या सेवा सातत्याबाबत खालीलप्रमाणे कार्यवाही करण्यास शासनाची मान्यता दिली आहे. आता लक्षात ठेवा की अनुकंपा तत्वावर जे काही शिक्षण सेवक आहेत त्यांना टीईटी कंपल्सरी आहे, हे एनसीटीच्या नियमानुसार आहे. आता हे सेवा जे सातत्य आहे ते नेमकं काय आहे तर बघा की जर समजा एखादा उमेदवार हा शिक्षण सेवक म्हणून रुजू झाला तर तीन वर्षानंतर तीन वर्षानंतर त्याची सेवा सातत्य केली जाते, म्हणजे तो शिक्षण सेवक या पदावरती शिक्षण सेवक पदापासून तो शिक्षक या पदावरती रुजू होत असतो तर त्याला काय म्हटलं जातं पहा, सेवा सातत्य असं पहा म्हटलं जातं. मग ते नॉर्मल शिक्षण सेवक असतील किंवा अनुकंपावरती असतील, एकच कन्सेप्ट असते. शिक्षण सेवक कालावधी तीन वर्षांचा पूर्ण झाला की ते शिक्षक म्हणून त्यांची सेवा सातत्य केली जाते आणि मग शिक्षक म्हणून जे काय लाभ असतात, जे पेमेंट असतं, तर ते शिक्षक या पदावरती गेल्यानंतर वाढत असतं. परंतु आता जे शिक्षण सेवक हे अनुकंपा तत्वावरती नियुक्त आहे तर त्यांच्या बाबतीमध्ये मात्र हे सेवा सातत्य जर उत्तीर्ण झाले असतील तर करायचं का, उत्तीर्ण नसेल तर काय करायचं, या बाबतीमध्ये हे निर्देश आहेत. याच्यामध्ये म्हटलंय की दिनांक दोन नऊ चोवीस रोजी अथवा त्यापूर्वी दोन नऊ चोवीस रोजी म्हणजे ज्या तारखेला हा शासन निर्णय निर्गमित झाला त्या दिवशी दोन नऊ चोवीस रोजी अथवा ज्या उमेदवार किंवा त्यापूर्वी ज्या उमेदवारांच्या सेवेस तीन वर्ष पूर्ण झाले आहेत, म्हणजे लक्षात ठेवा की दोन नऊ चोवीस रोजी तीन वर्ष पूर्ण झालेले शिक्षण सेवक असतील किंवा दोन नऊ चोवीस पूर्वी ज्या शिक्षण सेवकांचा कालावधी पूर्ण झाला म्हणजे तीन वर्ष पूर्ण झालेले आहेत, अशा उमेदवारांच्या बाबतीमध्ये त्यांना त्यांच्या सेवेत ज्या दिनांकास तीन वर्ष पूर्ण झाले असतील त्या दिनांकापासून सेवा सातत्य आणि अनुषंगिक लाभ देण्यात यावेत. म्हणजे हे महत्वाचं आहे की जे शिक्षण सेवक अनुकंपा तत्वावरती जॉईन झाले परंतु अशा उमेदवारांना दोन सप्टेंबर चोवीस रोजी दोन सप्टेंबर चोवीस रोजी तीन वर्ष पूर्ण झाले असतील किंवा त्या तारखेच्या आधीच तीन वर्ष पूर्ण झाले असतील तर असे जे अनुकंपा तत्वावरती शिक्षण सेवक म्हणून ज्यांनी आपला कालावधी पूर्ण झाला तर त्यांना सेवा सातत्य दिलं जाईल, म्हणजे शिक्षक या पदावर त्यांना रुजू करून घेतलं जाईल आणि तसेच इतर लाभही देण्यात यावेत असं स्पष्टपणे सांगितले. दिनांक एक नऊ एकोणतीस पर्यंत दिनांक एक नऊ एकोणतीस पर्यंत आता या कालावधीमध्ये काय करायचं म्हणजे दोन नऊ चोवीस नंतर ज्यांचा शिक्षण सेवक कालावधी पूर्ण होईल, म्हणजे बघा की दोन नऊ चोवीस किंवा दोन नऊ चोवीसच्या आधी ज्यांचा आहे त्यांचा या ठिकाणी प्रश्न मिटला, परंतु दोन नऊ चोवीस म्हणजे थोडक्यात ज्यांचा तीन नऊ चोवीस रोजी सुद्धा शिक्षण सेवक कालावधी पूर्ण होईल, दोन नऊ चोवीस रोजी शिक्षण सेवक कालावधी पूर्ण होईल किंवा समजा ज्यांचा पा पंचवीस मध्ये पूर्ण होईल किंवा ज्यांचा सव्वीस मध्ये पूर्ण होईल तर त्यांच्या बाबतीमध्ये काय निर्णय घेतलाय तर पहा की एक नऊ एकोणतीस पर्यंत त्यांनी शिक्षक पदाचा परीक्षा उत्तीर्ण होणं ही अर्हता धारण जर केली नाही, म्हणजे असे काही शिक्षण सेवक असतील की जे दोन नऊ चोवीस नंतर शिक्षण सेवक कालावधी पूर्ण करतील परंतु त्यांनी टीईटी किंवा सीटेट परीक्षा उत्तीर्ण केलेली नसेल तर त्यांची शिक्षक पदावरील सेवा समाप्त करण्यात येईल. म्हणजे लक्षात ठेवा की एक नऊ एकोणतीस पर्यंत जे शिक्षण सेवक असतील ज्यांनी टीईटी किंवा सीटेट परीक्षा उत्तीर्ण केलेली नसेल तर त्यांना एक नऊ एकोणतीस पर्यंत टीईटी किंवा सीटेट परीक्षा उत्तीर्ण व्हावीच लागेल जर तुम्हाला शिक्षक म्हणून जॉब करायचा असेल तर. जर केली नाही तर सेवा समाप्त केली जाईल आणि इतर ठिकाणी त्यांना सामावून घेतलं जाईल. आता दोन नऊ चोवीस नंतर ज्या उमेदवारांच्या सेवेस तीन वर्ष पूर्ण झाले आहेत, आता लक्षात ठेवा दोन नऊ चोवीस पर्यंत ज्यांचं पूर्ण झालं त्यांच्या बाबतीमध्ये काही अडचण नाही, त्यांना टीईटी पूर्ण असेल किंवा नसेल त्यांच्या बाबतीमध्ये काही नाही, परंतु जे पुढं पूर्ण करतील त्यांच्या बाबतीमध्ये या ठिकाणी सांगितलंय की नंतर ज्या उमेदवारांच्या सेवेस तीन वर्ष पूर्ण झाले आहेत त्यांचा शिक्षण सेवा कालावधी कमाल मर्यादेमध्ये एक नऊ एकोणतीस पर्यंत वाढवण्यात यावा. म्हणजे जे एक नऊ दोन नऊ चोवीस नंतर तीन वर्ष पूर्ण झालेले आहेत ज्यांचा दोन नऊ चोवीस नंतर पूर्ण झालेले आहेत, म्हणजे तीन नऊ चोवीस ला जरी पूर्ण झाला आणि ते CTET किंवा TET उत्तीर्ण नसतील तर त्यांचा शिक्षण सेवा कालावधी हा एक नऊ एकोणतीस पर्यंत वाढवला सॉरी एक नऊ एकोणतीस पर्यंत वाढवला जाईल. मात्र त्यांना सेवा सातत्य देण्यात येणार नाही, म्हणजे त्यांचा फुल पेमेंट होणार नाही, शिक्षक पदावरती रुजू होऊ शकणार नाही, त्यांचा शिक्षण सेवा कालावधी चालू राहील. दिनांक एक नऊ एकोणतीस पर्यंत जे उमेदवार शिक्षक पदाच्या परीक्षा उत्तीर्ण होतील तर अशा उमेदवारांच्या बाबतीमध्ये ज्या दिनांकास त्यांच्या सेवेस तीन वर्ष पूर्ण झाले आहेत तर त्या दिनांकापासून पूर्वलक्ष प्रभावाने सेवा सातत्य व अनुषंगिक लाभ देण्यात यावेत. दिनांक एक नऊ एकोणतीस पर्यंत जर परीक्षा उत्तीर्ण होऊ शकली नाही तर सेवा समाप्त केली जाईल. म्हणजे आता लक्षात ठेवा की जर जर समजा एक नऊ एकोणतीस पर्यंत शिक्षण सेवा कालावधी जर वाढवला जाईल, परंतु एखाद्या उमेदवाराने समजा दोन हजार सव्वीस मध्ये CTET किंवा TET परीक्षा उत्तीर्ण केली आणि त्या उमेदवाराचा शिक्षण सेवा कालावधी हा समजा आपण म्हणूया की चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी किंवा समजा पंचवीस रोजी पूर्ण झाला, तर त्या उमेदवाराला काय होणार आहे, जोपर्यंत तो TET किंवा CTET परीक्षा उत्तीर्ण होत नाही दोन हजार एकोणतीस पर्यंत तोपर्यंत शिक्षण सेवा कालावधी कंटिन्यू राहील. ज्या दिवशी तो TET किंवा CTET परीक्षा उत्तीर्ण होईल तर त्या दिनांकापासून ज्या तारखेला पाठीमागच्या ज्या तारखेला शिक्षण सेवा कालावधी पूर्ण झाला तर त्या तारखेपर्यंत पूर्वलक्ष प्रभावाने म्हटलंय. पूर्वलक्ष प्रभावाने म्हणजे ज्या तारखेला त्याचा शिक्षण सेवा कालावधी पूर्ण झालेला असेल तर त्या तारखेपासून पुढे त्याला सेवा सातत्य दिलं जाईल, शिक्षण सेवा कालावधी तिथं संपला जाईल आणि जे काय त्याचं पेमेंट वगैरे असेल, जे काही लाभ असतील तर ते ज्या तारखेला त्याचे ती तीन वर्ष पूर्ण होतील त्या तारखेपासून दिला जाईल. म्हणजे तुमचं पेमेंट राहिलेलं असेल, नंतर जे काही पेमेंट मधला गॅप असेल तर ते सगळं या ठिकाणी तुम्हाला दिलं जाईल, परंतु तुम्हाला TET किंवा CTET परीक्षा उत्तीर्ण होणं बंधनकारक असेल. जर एक नऊ एकोणतीस पर्यंत आपण परीक्षा उत्तीर्ण होऊ शकला नाही तर मात्र मग सेवा सातत्य ही मिळणार नाही, शिक्षण सेवा कालावधीही तुम्हाला परत करावा लागणार नाही, कारण आपण शिक्षण सेवक या पदावरतीच त्या ठिकाणी राहणार नाही, तुमची सेवा ही समाप्त केली जाईल आणि सेवा समाप्त करून तुम्हाला दुसऱ्या विभागामध्ये त्या ठिकाणी जॉब दिला जाईल, मात्र शिक्षक म्हणून आपल्याला काम करता येणार नाही. त्यामुळे तुम्हाला शिक्षक शिक्षक म्हणून काम करायचं असेल तर आपल्याला TET किंवा CTET परीक्षा उत्तीर्ण होणं गरजेचं आहे, आवश्यक आहे. यासाठी पास CTET परीक्षा होती डिसेंबरमध्ये, तर त्याची तुम्ही तयारी करू शकता. आणि तुम्ही जर अनुकंपा तत्वावरती असाल आणि अजूनही तुम्ही टीईटी किंवा सीटेट परीक्षा उत्तीर्ण झालेली नसाल तर नक्कीच तुम्ही ती परीक्षा उत्तीर्ण व्हा. तर अशा पद्धतीने आपण या व्हिडिओमधून जे अनुकंपा तत्वावरती शिक्षण सेवक आहेत, आता लक्षात ठेवा हे शिक्षण सेवकांना नेमके कोणासाठी आहे टीईटी सीटेट हे जर तुम्हाला माहिती नसेल तर लक्षात ठेवा, जर तुमची नियुक्ती ही पहिली ते आठवी साठी असेल, पहिली ते आठवी साठी असेल तर तुम्हाला ही टीईटी सीटेट उत्तीर्ण होणं बंधनकारक आहे. जर तुमची नियुक्ती ही नववी ते बारावी साठी असेल, नववी ते दहावी किंवा अकरावी ते बारावी साठी तुमच्या अनुकंपावरती असेल तर तुम्हाला टीईटी किंवा सीटेट उत्तीर्ण होणं गरजेचं नाही, हे थोडंसं लक्षात ठेवा. तर माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमधून, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.